गावाकडच्या आंब्याचा आचार, लातूरचा आचार. गावाकडचा आचार अशा पद्धतीचा मिरे, लवंगा, मेथ्या, मोहऱ्या, हळद, मिरचू, मीठ सर्व एकत्र करून आंब्याच्या फोडी कापून त्या फोड्याला धुवून थोडा वेळ सुकवून सुकवून मग मेथ्या, जिरे, लवंगा, मिरे हे कडवून सर्व पावडर केलेलं ते मिक्स करून भरणीत, एका भरणीत भरून, भरणी असेल तर भरणी, नसेल तर प्लास्टिकचं बकेट या काही असो, मातीचं मडकं, चिनी मातीचं, अशा पद्धतीचं भरून त्याच्यामध्ये कडवून तेल टाकायचं, हे सगळं लसूण तेल टाकायचं थोडंसं आणि मग 8-10.